Amravati जिल्ह्यातील नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत वर्ग आठवी, नववी व दहावी या वर्गाच्या विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड मोठे नुकसान होत आहे. सरपंच, मुख्याध्यापक, ग्रामस्थांनी वारंवार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अमरावती बुद्धभूषण सोनवणे यांना पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्यापही त्यांच्या पत्राची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतल्या गेली नाही. संतप्त गावकऱ्यांनी तेरा सप्टेंबर रोजी नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेला कुलूप ठोकले. राज्य सरकारच्या विरोधात व शिक्षण मंत्र्यांच्या विरोधात मोठ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. या सर्व बाबींवर शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे.
मी वर्ग दहावीचा विद्यार्थी ओम भुरे. आम्हाला खूप शिक्ष शिक्षकांची खूप गरज आहे, कारण आम आमच्या शाळेत पुरे शाळेत मिळून दोन शिक्षक आहेत. आमच्या वर्गाला पण एक पण शिक्षक नाही. आमचा आमचे दोन महिने शाळा लागून निघून गेलेले आहेत, तरी पण आमचे कोणी शिक्षक आलेले नाही आहे, कारण आम्ही दहावीत असल्यामुळे आमचा खूप नुकसान होत आहे. त्यासाठी आम्हाला शिक्षक मिळालेच पाहिजे.
आमच्या शाळेत सहा ते दहापर्यंत श वर्ग आहे. शा शाळेत सहा ते दहापर्यंत वर्ग आहे, तरी सहा ते आठपर्यंत दोनच शिक्षक आहे आणि आम्हाला एकही शिक्षक नाही. आमचं नुकसान होत आहे आणि आम्हाला शिक्षकांची खूप गरज आहे. दहावीचं खूप नुकसान होत आहे, कारण आता आमची पाच महिन्यानंतर पेपर आहे बोर्डाचे आणि आमचं काहीच अभ्यास झालेला नाही आहे. आता आम्ही आमच्या शिक्षणाचं काय होणार आहे? आम्ही अभ्यासही आमचं पूर्ण झालेला नाही आणि दहावीत असल्यामुळे आमचे बोर्डाचे पेपर पाच महिन्यानंतरच आहे आणि आम्हाला शिक्षकांची अत्यंत गरज आहे.
नया अकोला येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक नसल्यामुळे आज आम्ही हे तालाठोक आंदोलन केलेलं आहे आणि प्रशासनाला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला.
तालाठोक
मी स्वतः सरपंच या नात्यानं गावकरी गावासाठी त्यांना स्वतः भेटून आली दोन तीनदा, तरी पण त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यामुळे आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आणि या निर्णयामध्ये माझे सर्व गावकरी आणि विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे सर्व सामील आहे. आणि तसेच आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे की इथे विद्यार्थी असून जर तुम्ही शिक्षक देत नसेल तर मग काही कामाचं नाही, कारण विद्यार्थ्यांचा विकास हा उद्याची पिढी घडवणारी पिढी आता आता ही आलेली आहे. जर त्यांचाच विकास जर झाला नाही तर आपलं पुढचं जीवन कसं जाईल, त्यांचं आयुष्य कसं घडेल आणि त्यांना जर जीवनात काही बनायचं असेल तर ते शिक्षकाअभावी काही बनू शकणार नाही असं मला वाटते. आणि गावातील प्रथम नागरिक या नात्याने या शाळेला शिक्षक आल्याशिवाय आम्ही हे ताला काढणार नाही असं माझं आव्हान आहे त्यांना.
आज आम्ही जिल्हा परिषद माध्यमिक शाळा इथे तालाठोक आंदोलन केलेलं आहे. शिक्षण समिती, गावकरी मंडळी नया अकोला तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच शासनाच्या शासनाच्या एज्युकेशन ऑफिसरला, बी बी ओला, बी डी ओला वारंवार पत्र देऊनही त्यांनी आमच्या पत्राची दखल घेतलेली नाही. आणि इथे एकशे नव्वद विद्यार्थी असताना इथे फक्त दोन शिक्षक कार्यरत आहे आणि उर्वरित ज्या जागा आहे त्या जागेसाठी भाषाकरता एक एक शिक्षक इथे आहे, इथे नाही आहे. गणितासाठी एक आणि दोन शिक्षक इथे नाही, इथे रिक्त पद तीन आहे. आता जर समजा उद्या या ब- आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य जर घडवायचं असेल तर आम्ही काय करायचं? शासनाला आमची मागणी आहे की तुम्ही आम्हाला या एकशे नव्वद पटसंख्येसाठी तीन तीन शिक्षक उपलब्ध करून द्यावे, अन्यथा आम्ही हा तालाठोक आंदोलन हे जोपर्यंत विद्यार्थी आम्हाला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील, तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही. ठीक आहे.
योगेश मोहोकार, Vidarbha न्यूज, नया अकोला.